श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा ये या चॅनलवर आपण स्वामी सेवेबद्दल तसेच वेगवेगळ्या स्वामींच्या अनुभूतीबद्दल पाहत असतो. तसेच अविनाश दादांच्या ग्रुपमध्ये जे जे सेवेकरी जॉईन आहेत तर त्यांना बऱ्याचदा ह्या सेवा दिल्या जातात. तर त्या सेवेचे खूप सुंदर असे अनुभव येत असतात. यामधीलच एक सेवा आहे तर ती नोकरी प्राप्तीसाठी कवड्यांची सेवा, ती काय आहे, कशी करायची याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर जर तुम्ही ही सेवा मनोभावे आणि स्वामींच्यावर विश्वास ठेवून तुम्ही जर ह्या सेवेला सुरुवात केली तर तुम्हाला कदाचित स्वामी ही संकल्प जरी घेतला आणि सेवा सुरुवात केली तरीसुद्धा याची खूप सुंदर अशी अनुभूती येणारच आणि तुमचे काम होणार. तर पहा, आपण जेव्हा म्हणजे कोणी नोकरीसाठी आपल्याला जर आपल्याकडे सेवा दिली मागितली तर बऱ्याचदा अविनाश दादांच्या ह्या आपल्या ग्रुपमधून आपले जे प्रश्नोत्तरे करणारे ताई आणि दादा आहेत, वनमाला ताई आहेत, अनिता ताई, सुरेखा ताई, गुरुप्रसाद दादा, अभिरुची ताई तसेच रुपाली ताई हे जे सेवेकरी आहेत तर ते सेवा देत असतातच. त्याबरोबर आपले दादासुद्धा सेवा देत असतात. तर ही सेवा पांढऱ्या कवड्याची जी नोकरी प्राप्तीसाठी सेवा आहे तर ती कशी करायची याबद्दल आपण आज जाणून घेऊ. तर पहा, पांढऱ्या कवड्या म्हणजे शुभदिन पाहायचा आहे. जर मंगळवार असेल, शुक्रवार असेल किंवा पौर्णिमा असेल, गुरुवार असेल तर तुम्ही कुठल्याही अशा महत्त्वाच्या दिवशी ही सेवा सुरुवात करू शकता. कुठलाही शुभदिन असेल म्हणजे ज साडेतीन मुहूर्तापैकी एक असे जे काही महत्त्वाचे मुहूर्त असतात तर त्या कुठल्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. जर तुम्हाला सेवा मिळाली असेल तर लवकरात लवकर ही सेवा सुरू करायची आहे, संकल्प घेऊन करायचे आहे. जर मुलाने आईसाठी म्हणजे आईने मुलासाठी जर केली असेल तर ती सुद्धा ते करू शकतात. जर तुमचा मुलगा काही कारणास्तव करू शकत नसेल, शक्यतो त्या ज्याच्यासाठी ही सेवा आहे त्यानेच करावी, बट काहीच कारणास्तव ते त्यांना ज करणे जमले नाही, तुमच्या मिस्टरांसाठी, मुलीसाठी, मुलासाठी करत असाल किंवा तुमच्या घरातील इतर कोणासाठी सुद्धा करत असाल तर तुम्ही ही संकल्प आधी घ्यायचा आहे. तर संकल्प घेताना त्यांना सांगायचं आहे की आम्ही ही चाळीस दिवसांची जी सेवा आहे तर ही सेवा आम्ही नोकरी प्राप्तीसाठी पांढऱ्या कवड्यांची सेवा करत आहोत आणि याचे फळ आम्हाला लवकरात लवकर मिळावे आणि ज्याच्यासाठी ही सेवा करत आहोत त्यांचं नाव वगैरे घेऊन आपण हा संकल्प करायचा असतो. संकल्प कसा करायचा तर हातामध्ये आपल्याला तुळशीपत्र, अक्षता, फूल आणि तीर्थ घ्यायचं आहे. तीन वेळा आपल्याला पहिल्यांदा स्वतः आचमन करायचं आहे. ओम वासुदेवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः असं तीन वेळा आपल्याला आचमन करून चौथ्या वेळेला पाणी ते आपण ग्रहण करायचं आहे. तीन वेळा प ताम्हणामध्ये सोडायचं आहे, चौथ्या वेळी आपण स्वतः ग्रहण करायचं आणि मग संकल्प घे घ्यायचा आहे. त्यावेळी हातामध्ये अक्षदा, तीर्थ, त्यानंतर तुळशीपत्र आणि एखादं फूल जर असेल तर ते घ्यायचं आहे आणि आपण आपला जो संकल्प आहे तो बोलायचा आहे. गोत्र बोलायचं आहे, नाव बोलायचं आहे, कुळ कुळ बोलायचं आहे, कुलदेवी, कुलदेव तसेच स्वामींचे नामं करून आपण ही सेवा सुरुवात करू शकतो.
आणि आपला संकल्प पूर्ण झाल्यावर ते पाणी ताम्हणामधलं खाली सोडायचं आहे आणि मग तुम्ही ते झाडांना टाकू शकता तुळशीला सोडून. तर पहा, ही आपण संकल्प सगळ्यात पहिला सेवा करताना हा संकल्प घेतला आणि मग सोळा पांढऱ्या कवड्या आपल्याला सोळा घ्यायच्या आहेत. त्या बाजारामध्ये मिळतात, जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे हे सर्व साहित्य मिळतं. तुम्ही ऑनलाईनसुद्धा अगदीच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता, पण शक्यतो तुमच्या आसपास असणाऱ्या पूजेच्या दुकानात जिथे सर्व साहित्य मिळते तिथे हे मिळून जाईल. तर ज्या दिवशी तर आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, समजा आता दुसऱ्या दिवशी आपल्याला हे सेवा सुरू करायच्या आहेत, गुरुवार आहे तर बुधवारी रात्री आपल्याला काय करायचं आहे, तर आदल्या दिवशी आपण त्या सोळा कवड्या ज्या आहेत तर रात्रभर हळदीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहेत. जर हळदीचं शुद्ध हळद असेल तर उत्तम, किंवा जी हळद तुमच्याकडे आहे त्याचं थोडंसं पाणी करायचं आहे आणि ते वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये ते आपण जे पाणी बनवलेलं आहे हळदीचं त्यामध्ये ह्या पिवळ्या कवड्या पांढऱ्या कवड्या टाकायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवल्या. सकाळी पूजेच्या वेळी काढून त्यांची म्हणजे पूजेच्या वेळेला आपण त्या हळदीत ठेवलेल्या ज्या कवड्या असतात सोळ्या त्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या कवड्या काढून आपण एका पोतलीमध्ये किंवा एका ताम्हणामध्ये जर ठेवून घ्यायचे आहेत आणि मग त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यावर हळदी कुंकू, गंध, अक्षदा, फूल लावून वाहून पूजा करायची आहे. अक्षता शक्यतो कधीही पांढऱ्या अक्षता फक्त शिवलिंगावर अर्पण कराव्यात. ज्या बाकीच्या अक्षता असतात त्या अखंड अक्षता आपल्याला शक्यतो हळदी आणि कुंकू लावून त्या रंगवायच्या आहेत, त्याला आपण अक्षता म्हणतो. फक्त तांदूळ घ्यायचे नाहीत, कधीही पूजेमध्ये आपल्याला हळदी कुंकू लावून घेतलेल्या अक्षताच घ्यायच्या असतात. तर अशा प्रकारे आपण अक्षताही व्हायच्या आहेत. तुम्हाला जे फूल असेल तर ते फूल तुम्ही वाहू शकता. मग त्या पिवळ्या कापडामध्ये घेऊन पिवळ्या धागाने शिवून त्याची एक छोटीशी पोतली बनवायची आहे. तर आपल्याकडे जर न शक्यतो हे पिवळे वस्त्र नवीन असावे. तुमच्याकडे जर वस्त्र मिळत नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचा जो ब्लाऊज पीस असतो तो को तो कापून रुमालाच्या आकाराचा तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि मग या पि त्या ज्या पिवळ्या कापडामध्ये आपण एक छोटीशी पोतली बनवून आपण त्याची पोतली किंवा पिशवी तयार करायची असते. छोटी म्हणजे जशी उशी मोठी असते तशी छोटीशी आपण पिशवी बनवली तरी चालेल, किंवा शक्यतो पोतलीच करावी. जशी आपली पूर्वी पैशासाठी किंवा भंडारा ठेवण्यासाठी जी पोतली बनवायची आपण, तर तशा प्रकारेच पोतली शक्यतो बनवावी आणि मग ती धाग्याने आपल्याला पिवळ्या धाग्याने शिवून घ्यायची आहे. ती पिशवी किंवा जी पोतली आहे ती उजव्या हातात धरून पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा असतो. आणि मी स्वामी सेवेकरांची स्वामींची सेवेकरी असून मला अविनाश दादांच्या ग्रुपमधून मिळालेली ही सेवा आहे, तर ह्याप्रमाणे मला नोकरी मिळण्यासाठी ही मी चाळीस दिवस सेवा करणार आहे, सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून करणार आहे असा संकल्प घ्यायचा आहे. सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून झाल्यावर शेवटी एकदाच फलश्रुती म्हणायची आहे. म्हणजे काय, श श्रीसुक्त तुमच्याकडे नित्यसेवा पुस्तक असेल किंवा अजून कुठले पुस्तक असेल त्यात मिळेल, गुगलवर सर्च केलं तर ते सुद्धा मिळेल, त्याची प्रिंट्स काढून तुम्ही वाचू शकता. तर शक्यतो कुठलंही ह्या सेवा स्वतः वाचन कराव्यात. आणि मग सोळा श्रीसूक्त म्हणताना काय करायचं आहे, फलश्रुती शेवटी सोळाव्या वेळी म्हणायचं आहे. पंधरा वेळा आपल्याला श्रीसूक्त फलश्रुतीच्या आधी जे आहे तिथंपर्यंत म्हणायचं आहे. फलश्रुती न म्हणता पंधरा वेळा म्हणायचं आणि सोळावा म्हणजे शेवटच्या वेळेला आपल्याला पूर्ण श्रीसूक्त वाचन करायचं आहे फलश्रुतीसह. तर फलश्रुती जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कंटिन्यू आपल्या हातात ती पोतली असावी. आणि ही सेवा जर सलग चाळीस दिवस एकाच वेळी जर केली, शक्यतो तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळीच रोज करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळीच करा. जरी तुम्ही ह्या स-, सेवा करताना कुठे बाहेर जाणार असाल तर ही सेवा करूनच जायचं आहे. तर ह्या सेवेमध्ये खंड पडू नये. तुम्ही एकाच जागी एकाच घरामध्ये ही सेवा करावी. मग आम्ही गावी चाललो आहे, चार दिवस तिकडे करू का, पण शक्यतो स्वतःचंच घर असेल तर तिकडे चालेल. म्हणजे तुम्ही समजा पुण्या मुंबईत राहताय आणि तुम्ही गावी चाललाय चार दिवसांसाठी तर तेव्हा चालेल. बट तुम्ही पाहुण्यांच्या घरी जाता तेव्हा ह्या सेवा तुम्हाला करता येणार नाही. स्वतःच्याच घरामध्ये ह्या सेवा करायच्या आहेत. मध्ये काही मा-, महिलांना मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस गॅप करायचा आहे. समजा तुमचा आज पंधरा दिवसांची सेवा झालेली आहे आणि आज तुम्हाला मासिक धर्म आला तर उद्यापासून पाच दिवस तुम्ही खंड करायचा आहे आणि परत सहाव्या दिवसापासून मग तुम्हाला सोळाव्या म्हणजे पंधरा पूर्ण झालेले आहेत तर सोळा दिवसाची सोळाव्या दिवसापासून कर परत कंटिन्यू करायचं आहे. तर ही सेवा खंड करू शकता. मधले काही सूतक आले तर तेवढे दिवस आपण गॅप करायचे आणि परत ही कंटिन्यू करू शकता. आणि शक्यतो एकाच व्यक्तीने ही सेवा करावी, म्हणजे दहा मी केले दहा ते केले असं नाही करायचं. एकानेच ही चाळीस दिवस सेवा करायची आहे. आणि ही सेवा खूप सुंदर आणि खूप म्हणजे त्याचे शंभर टक्के रिझल्ट्स आपल्याला मिळतात. बऱ्याच जणांना असाही अनुभव आहे की फक्त संकल्प घेऊन एक दिवस झाला नाही तर दुसऱ्या दिवशी आप त्यांना त्यांच्या नोकरीचं काम झालेलं आहे. तर प्रत्येकाचे प्रारब्ध किंवा त्यांच्या सेवा, त्यांचे विश्वास, महाराजांवरील त्यांची दृढ जी विश्वास आहे, अविनाश दादांवर दादांनी जो आपल्याला सेवा दिली आहे त्यातून माझं काम होणारच आहे, असं जेव्हा आपण पॉझिटिव्ह वाईब्स त्या गोष्टींना देतो किंवा पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा आपल्याला ह्या सेवेची फलश्रुती मिळतेच. तर हा अनुभव प्राप्ती ह्याची से अनुभव प्राप्ती सेवा करताना येतेच. आणि ही सेवा पूर्ण चाळीस दिवस करणे अर्धवट कधीच सोडू नये. जरी तुमचं नोकरीचं काम झालं तरी चाळीस दिवस पूर्ण करा, म्हणजे तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळतं. अर्धवट सेवा केली, नोकरी मिळाली, आता काय गरज आहे असं नाही करायचं. तर तुम्हाला नोकरी जरी मिळाली तर तो चांगला पगार किंवा त्यातून येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला ही पूर्ण सेवा करणे गरजेचे असते. तर पहा, ही चाळीस दिवस पूर्ण सेवा करा आणि ह्या सेवेची अनुभूती नक्कीच मला कळवू शकता. तर तुम्हालाही ह्या कवड्यांच्या सेवेतून काय अनुभूती आली हे मला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून कळवू शकता किंवा माझ्या डिस्क् ह्याच्यामध्ये आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक, टेलिग्राम लिंक दिलेली आहे. श्री दत्तभक्त परिवार हे आपला जो व्हॉट्स टेलिग्रामचा ग्रुप आहे त्यामध्ये जॉईन व्हा. त्यामध्ये वेगवेगळ्या ज्या सकाळ संध्याकाळ सेवा होतात, सकाळी गायत्री सहज म्हणजे गायत्रीचे जे हवनयुक्त सेवा आहे ती म्हणू शकता गायत्री देवीची. त्यानंतर संध्याकाळी रुद्रसेवा आहे, रात्री विष्णू सहस्त्रनाम, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, तसेच रामरक्षा ह्या सुंदर अशा सेवा आपल्या ह्या ग्रुपमध्ये होत असतात. जरी तुम्हाला सेवा बसून करता आल्या नाहीत, किमान श्रवण करा, खूप सुंदर अशी अनुभूती येते. तर ज्यांना काही मेलवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपल्या होमपेजवर जर तुम्ही ह्या यूट्यूबच्या गेला तर तिथे माझा मेल I D आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि आपल्या देवीच्या चरणी, अंबाबाईच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपादराजं शरणं प्रपदे, श्रीपादराजं शरणं प्रपदे, श्रीपादराजं शरणं प्रपदे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा चाळीस दिवसांची पूर्ण झाल्यानंतर या ज्या पिवळ्या कवड्या आहेत तर ती पोतली आपण देवाऱ्यामध्येच रोजच्या पूजेत ठेवू शकतो. अधेमध्ये काढून स्वच्छ करून ते तुम्ही ठेवा आणि पंचोपचार त्याची पूजा अधेमध्ये करत चला. आणि ही सतत क कवड्या म्हणजे हे लक्ष्मीप्राप्तीकारक आहे, लक्ष्मीकारकच आहेत, त्याच्यामुळे या कवड्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवल्या तरी काही हरकत नाही किंवा तुम्ही एका डबीमध्ये घालून छोट्या तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कोपऱ्यात तुम्ही ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ.